नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मनोसुमन पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमाने वेधले उपस्थितांचे लक्ष. विद्यार्थ्यांची शिस्त, सांस्कृतिक मूल्ये, उत्कृष्ट कामगिरी ठरले विशेष आकर्षण. मनोसुमन पब्लिक स्कूल, कोरंबी रोड, पवनी, मनोसुमन प्ले स्कूल, पवनी आणि मनोसुमन किंडर गार्डन, कोंडा यांच्या संयुक्त विद्यमानाने वार्षिक क्रीडा महोत्सव मॅनोफेस्ट मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा मॅनोफेस्ट दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी कोरंबी रोड, पवनी येथील मनोसुमन पब्लिक स्कूल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांची शिस्त, सांस्कृतिक मूल्ये, उत्कृष्ट कामगिरी हे या महोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले, तर विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून गतवर्षी प्रावीण्य मिळवलेल्या तसेच त्यांच्या वर्गातून प्रथम तीन क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच त्यांच्यात जिद्द आणि चिकाटी निर्माण व्हावी या उद्देशाने त्यांना सन्मानित करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक अभिजित सानेकर यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला, तर प्रशासकीय अहवाल प्रशासक अमित मालवी यांनी सादर केला. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी सादर केलेली परेड, टॉर्च रन, विविध क्रीडा कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले, तर नर्सरी, एल के जी आणि यू के जीच्या चिमुकल्यांनी सादर केलेले जागतिक शांततेचे सुंदर आवाहन आणि त्यांच्या कार्यक्रमाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी इयत्ता नऊ आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या फूड फेअरच्या पालकांनी मनमुराद आनंद लुटला. विशेष म्हणजे या फूड फेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खऱ्या कमाईचा अनुभव घेता आला. या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांची शिस्त, सांस्कृतिक मूल्ये, उत्कृष्ट कामगिरी आणि शाळेच्या सुविधा यांचे भरभरून कौतुक केले. सर्व शेवटी राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विशेष म्हणजे कोरंबी रोड, पवनी येथील मनोसुमन पब्लिक स्कूलमध्ये सद्यस्थितीत इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत वर्ग असून आता इयत्ता अकरा व बारावा वर्ग सुरू करण्याचा मानस या शाळेकडून बाळगला जात आहे. सोबतच स्पोर्टमध्ये स्केटिंग, टेबल टेनिस सारख्या आंतरराष्ट्रीय खेळाच्या प्रशिक्षणाची सोय शाळेत उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट शाळेकडून बाळगले जात आहे. या कार्यक्रमाला पवनीचे गटशिक्षणाधिकारी संजय कुमार वासनिक, आंतरराष्ट्रीय खेळाडू व स्केटिंग कोच रवींद्र मिसाळ, संचालक राजेंद्र मालवी, अमित मालवी, मीनाक्षी मालवी, डॉक्टर हर्षाली मालवी तसेच पीटीए सदस्य प्रकाश येडेकर यांच्यासह आमंत्रित मान्यवर आणि शेकडो संख्येने पालकवर्ग आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.